अत्यंत दुर्मिळ अशा पंचमुखी श्री गायत्री देवीचे हे सुंदर रूप. हे गायत्री देवीचे मंदिर सहसा कुठे आढळत नाही. महाडजवळ माणगावच्या पुढे गोरेगाव येथे हे मंदिर आहे. नवरात्री निमित्ताने सर्वांना दर्शन मिळावे म्हणून तुम्हासाठी हे छायाचित्र. डोळ्यानं पाहीन रूप तुझे. महाड गोरेगावची पंचवदनी आदिशक्ती गायत्री माता. आज मी अशा एका मंदिराबद्दल लिहिणार आहे की जे कोकणातील आहे, पण कोकणच्या ग्रामदेवतांपेक्षाही फार वेगळे. अमृतेश्वरी, आदिशक्ती, गायत्री, सूर्योपासनेतील आद्यदेवता समजली जाणारी पंचवदना गायत्री माता, दशभुजा स्वरूपातील मूर्ती सुमारे 125 वर्ष जुनी असल्याचे सांगण्यात येते. महाराष्ट्रात मोजक्याच असलेल्या गायत्री देवीच्या या मंदिरातील कोकणातील रायगडमधील महाड गोरेगावचे हे मंदिर आहे. खरं तर या गावात अनेक वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी आहेत. 800 वर्षापूर्वीचे मल्लिकार्जुन हे देऊळ गावची शानच आहे. हे देऊळ डोंगरावर आहे, पण लोक श्रद्धेने तिथे जात आहेत. तिथे गणपतीचे देऊळ हे एकमेव असे आहे की ज्याचा वरचा भाग पुरुषाचा आणि खालचा भाग बाईचा आहे. वर्देश्वरच्या देवळात उभा नंदी आहे. इथले विठ्ठलाचे मंदिर 300 वर्षापूर्वीचे आहे. तेथील शंकराचा बाण पेशवेकालीन आहे. अनेक पुराणकालीन मंदिराचा वैभवशाली वारसा मिरवणाऱ्या या गावातील हे गायत्री मातेचे मंदिर, जागृत गायत्रीचे मंदिर आणि त्या देवळाच्या समोर विधभर पोळं या रत्नाचा गणपती आहे. या देवीची स्थापना कैलासवासी लक्ष्मणशास्त्री सदाशिव रानडे यांनी शुक्ल वैशाख शुद्ध सप्तमी 1904 रोजी स्थापना केली. त्या दिवशी गंगा आवाहन व पूजन केले. ही मूर्ती जयपूरहून आणली होती. देवीची मूर्ती पंचमुखी व दशभुजांची आहे. तिने उजवा पाय खाली सोडून कमळावर बसली आहे. ती पूर्वाभिमुख आहे. मधले मुख गायत्री देवीचे आहे. उजवीकडील पहिले मुख गणपतीचे आहे, ज्याचा रंग केशरी असून हातात पाश व अंकुश धारण केले आहे. उजवीकडील दुसरे मुख श्री सूर्यनारायणाचे आहे. मोत्यांचा रंग असलेले हे मुख एका हाताने अभय आणि दुसऱ्या हाताने वरद देत आहे. गायत्रीच्या डावीकडील पहिले मुख यमपाशी आहे. त्याचा रंग सोनेरी निळा आहे. यमपाशी असल्यामुळे आशीर्वचन करताना हातात लगाम व शुभ्र कपाल आहे. डावीकडील दुसरे मुख श्री विष्णूचे आहे. ते शुभ्र पांढऱ्या रंगाचे आहे.
त्यांनी हातात चक्र धारण केले आहे. या सगळ्यांचे वर्णन पुराणोक्त समजून घेणे आवश्यक आहे. ह्या मंदिरात इतर देवांची यंत्र आहेत, ती शक्तीची स्तोत्रे आहेत. स्थानिकांकडून मिळालेली ही माहिती तुम्हाला या मूर्तीसमोर समजून घेणे महत्त्वाची आहे. पण मुळात थोडेसे गायत्री म्हणजे काय ते समजून घेतलं तरच देवीचे रूप खऱ्या अर्थाने समजेल. गायत्री देवी आद्यशक्तीच्या प्रकृतीच्या 5 स्वरूपातील एक मानली जाते. गायत्री मातेलाच वेदमाता असेही म्हणण्यात येते. पुराणोक्त अभ्यास केल्यास एक जाणवेल की गायत्री देवी म्हणजे नित्यसिद्ध असे परमेश्वराचे रूप आहे. गायत्री देवी म्हणजे खऱ्या अर्थाने ज्ञान आणि विज्ञानाची तेजोमय मूर्ती आहे आणि याच कारणास्तव कदाचित परब्रह्मस्वरूपिणी असे देखील शक्तीच्या या रूपाला संबोधले जाते. गायत्री हा शब्द म्हटलं की सूर्य गायत्री मंत्र नजरेसमोर येतो. पण असं जरी असलं तरी या दैवताची तिन्ही त्रिकाळ पूजा करण्यात येते. सकाळच्या वेळी गायत्री माता ही सूर्यमंडलाच्या मध्यभागी विराजमान असते. त्यावेळी गायत्री देवीचे अक्षसूत्र आणि कमंडलू धारण केले आहे आणि देवीचे हे रूप ब्रह्मशक्ती गायत्री नावाने प्रसिद्ध आहे. तर माध्यान्हकाळी देवीचे स्वरूप युवामय असते. 4 हात आणि 3 नेत्र असलेली गायत्री माता ही वैष्णवी देवानी ओळखली जाते. शंखचक्र, गदा आणि कमळ आभूषित देवीचे हे रूप प्रेरणादायी असते. याच रूपात काही ठिकाणी सावित्री नावानेही ओळखले जाते. संध्याकाळच्या वेळेस गायत्री मातेचे रूप हे पूर्णत्वाच्या समीप असते. या आकारात त्रिशूल, डमरू, पाश आणि पात्र धारण केलेले देवीचे रूप म्हणजे रुद्रशक्तीचे प्रतीक मानले जाते. गायत्री देवी ही खऱ्या अर्थाने दैहिक, दैविक आणि भौतिक अशा 3 रूपातील विद्यास्वरूप शक्तीचे एक अनोखे रूप आहे. खरं पाहता देवी गायत्रीची अनेक रूपे आहेत, पण महाड गोरेगावच्या या पंचवदनी गायत्री मंदिराच्या निमित्ताने वर लिहिलेली गायत्री माता महिमा समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. आता प्रश्न पडतो की पंचवदनी किंवा पंचमुखी गायत्री मातेच्या रूपाचे निरूपण कसे होईल? पण शारदा तिलकच्या संदर्भ तपासला तर भगवान गायत्रीचे या मंदिरातील रूप हे यथार्थ आहे. 5 मुख्य असलेली हास्य विलसित असलेली या दैवताकडे पाहत बसलं तर चांदणं आभाळभर विखुरतं, सूर्यकिरणाचा साज भुईभर सांडतो आणि आत्मतत्वाचे असलेले निर्गुणपण स्वतःच्या देहात येते. खरं तर मागच्या तिन्ही पोस्टपेक्षा आजची मी थोडंसं पुरोणोक्त लिहिलं आहे, त्याची जाणीव आहे. पण गायत्री देवीचे हे मंदिर कोकणात असलं तरी लौकिकार्थाने पारंपरिक मंदिर नाही. मुंबई गोवा महामार्गावर रायगडमधल्या महाडजवळच्या गोरेगावमधल्या या मंदिराला एकदा भेट द्या. आणि मी नेहमी सांगतोय, मला देवीजवळ फूल अगरबत्ती नेणारा भाविक नाही, तर पाषाण, तांदळा आणि मूर्तीत खरे दैवत्व शोधणारा सुजाण भाविक निर्माण करायचा आहे. मी लिहिलेला कदाचित आज खूप तात्विक होईल, पण जरूर वाचा. आणि हो, काहीच नाही कळलं तरी देवीची मूर्ती पहा. अक्षरांचे चिंतन डोळ्यात सामावेल आणि ओठातून त्या गायत्री मंत्रातील शब्द निघतील, तत्सवितुर्वरेण्यम. हा लेख वाचा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, लिंक कॉपी करून व्हॉट्सॲपवर टाका. माझं नाव काढलं तरी चालेल, कारण ही शोधयात्रा आहे महाराष्ट्राच्या निखळ तात्विक शक्तिपर्वाची. ऋषी देसाई.